नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada YouTube चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे लातूर जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभाव, म्हणजे दिनांक आज दिनांक सहा मे दोन हजार चोवीस, आज वार आहे सोमवार. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव. आज दिनांक चौदा ऑगस्ट दोन हजार चोवीस. शेतमाल हरभरा आवक चाळीस क्विंटल, कमीत कमी सहा हजार पाचशे, सरसंद्र सहा हजार नऊशे आठ, जास्तीत जास्त दर सात हजार तीनशे सोळा रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लाल आवक सहाशे तेहतीस क्विंटल, कमीत कमी सहा हजार चारशे एक्क्याण्णव, सरसंद्र सात हजार दोनशे पन्नास, जास्तीत जास्त दर सात हजार तीनशे ऐंशी रुपये क्विंटल. शेतमाल मूग जात हिरवा आवक चाळीस क्विंटल, कमीत कमी सहा हजार पाचशे, सरसंद्र सहा हजार नऊशे, जास्तीत जास्त दर सात हजार तीनशे रुपये क्विंटल. शेतमाल तूर आवक वीस क्विंटल, कमीत कमी दहा हजार पाचशे एक, सरसंद्र दहा हजार नऊशे एक, जास्तीत जास्त दर अकरा हजार तीनशे एक रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लाल आवक तीनशे चोवीस क्विंटल, कमीत कमी नऊ हजार रुपये क्विंटल, सरसंद्र दहा हजार रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर अकरा हजार दोनशे बावीस रुपये क्विंटल. करडई आवक एकशे बारा क्विंटल, कमीत कमी चौतीसशे, सरसंद्र चार हजार पाचशे, जास्तीत जास्त दर चार हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल. शेतमाल गहू आवक तीन क्विंटल, कमीत कमी एकवीसशे एक, सरसंद्र बावीसशे पंचवीस, जास्तीत जास्त दर तेवीसशे पन्नास रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी जाते पांढरी आवक पंधरा क्विंटल, कमीत कमी दोन हजार एक, जास्तीत जास्त दर बावीसशे रुपये क्विंटल. शेतमाल soybean आवक नऊ हजार तीनशे बासष्ट क्विंटल, कमीत कमी चार हजार एकशे चाळीस, सरसंद्र चार हजार तीनशे तीस, जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे सहासष्ट रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.